नमस्कार, मी पूजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा थेट लाभ हस्तांतरण करण्यास कालपासून सुरुवात झाली आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येस 32 लाख भगिनींना, तर आज स्वातंत्र्यदिनी पहाटे 4 वाजता 48 लाख महिलांना त्यांच्या बँक खात्यात लाभ हस्तांतरित करण्यात आला आहे. ही प्रक्रिया सुरळीतपणे पार पडावी यासाठी महिला व बालविकास विभाग 24 तास कार्यरत असून या प्रक्रियेवर सरकार लक्ष ठेवून आहे. आतापर्यंत एकूण 80 लाख महिलांना लाभ हस्तांतरण झाले असून सर्व पात्र महिलांना रक्षाबंधनापूर्वी लाभ हस्तांतर करण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे. या सरकारच्या योजनेला मदत करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते निशांत आवळेकर यांनी आपल्या प्रयत्नातून तब्बल 600हून अधिक फॉर्म भरून महिला व सरकारला मोठे योगदान दिले आहे. महिलांच्या खात्यावर पैसे जमा झाल्यानंतर 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून महिलांनी जिलेबीचे वाटप करून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे आभार. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती लाडकी बहीण योजनेचे पलूस तालुका अध्यक्ष दीपक मोहिते, सरपंच सारिका जाधव, पोलीस पाटील इम्तियाज मुल्ला, कार्यक्रमाचे आयोजक सामाजिक कार्यकर्ते निशांत आवळेकर, कृष्णा मिठारी, कोमल साठे, दीपक शिंदे, हरीश वडार, अक्षय जाधव, विशाल सावंत, साकिब मुजावर, ओंकार देशमाने, किशोर धडे व स्वप्नील माने तसेच या कार्यक्रमासाठी महिला व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Janata news bureau report, Jat.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.